मित्रांनो, मी आलेलो आहे आत्ता माझ्या मामाच्या गावी, मागझणी या गावी, आणि तिथून आत्ता आम्ही आलेलो आहे संगमेश्वर तालुक्यातीलच असावे या गावी. आणि हा माझा मामा आहे, पुढे चालतोय तो. तर मामाचा कॉल आला आज सकाळीच की Khekade पकडायला जाऊया म्हणून, आणि मी कॉल आल्यावरती लगेचच निघालो, कारण म्हटलं एक व्लॉगसुद्धा होऊन जाईल आणि त्याच्यामुळे मी निघालो लगेचच आणि आत्ता आलेलो आहे आम्ही. तर मित्रांनो, आत्ता नदीच्या ठिकाणी आलेलो आहोत आम्ही.
मित्रांनो नमस्कार, Konkan vaibhav या आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी वैभव तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतोय. मित्रांनो, आज मी आलेलो आहे माझ्या मामाच्या गावी आणि आता तिकडे मामा आहे माझा आणि काका आहेत. तर आम्ही Khekade पकडण्यासाठी नदीवरती आलेलो आहे. नदी आहे गड नदी, मागे खाडी आहे. तर आता तुम्हाला दाखवतो कसे Khekade पकडायचे ते.
जवळजवळच टाकूया आधी.
तर मित्रांनो, मामाने हे जे इन तयार केलेले आहेत, हे इन नदीमध्ये टाकायला सुरुवात केलेली आहे. आतमध्ये हा एक छोटा पर्या आलेला आहे ओहोळ, त्यालासुद्धा टाकून ठेवतोय, कारण अडचणीची जागा आहे आणि अडचणीच्या जागेमध्येच Khekade जास्त असतात. तर आता टाकलेली आहे आणि काकासुद्धा या साईडला इकडे टाकतायत. काकाने सुद्धा इन 2-3 घेतलेले आहेत आणि ते सुद्धा या साईडला बांधतायत.
हे बांधून घे.
तर सुरुवातीला आधी ते बांधून घ्यावं लागतं आणि मग टाकावं लागतं, कारण चुकून जर हातातून सुटली तर ती डायरेक्ट नदीमध्ये जाते. तर काकाने आधी बांधून घेतलेले आणि ते आता टाकतायत. अशा प्रकारे बांधूनच टाकावे लागते मित्रांनो. बकऱ्याचे पाय आहेत ना,
येईन बांधला त्याला.
काका हे काय आहे? इन. आणि ते काय लावलं आहेत?
चांबडी.
बकऱ्याची चामडी आणि बकऱ्याचे पाय.
हा, बकऱ्याचे पाय लावलेले.
हां, तर मित्रांनो बकऱ्याचे चामडी आणि बकऱ्याचे पाय लावलेले आणि ह्या छोटे छोटे इन केलेले आहेत अशा, हे बघा. आणि मधी असं बांधलेलं आहे, त्याच्यामध्ये Khekade जेव्हा खायला जातात तेव्हा ते Khekade खाली पडतात, इथे अडकतात आणि मग ते आपण ओढून घ्यायचे हे रशीने. हे बघा, 5 ते 6 अशा इन आहेत.
अजून एक टाकायचे ना, पुढे जाऊया.
या साईडला इकडे अजून मामा टाकतोय. मामाला याचा अनुभव आहे, मी आणि काका नवीनच आहे. मला सुद्धा मी पहिल्यांदाच बघतोय ही पद्धत, खाडीमध्ये Khekade पकडण्याची ही पद्धत आहे मित्रांनो.
बघ आधी वैते वैते टाकतोय. इथे टाकले,
तिथे टाकलं नाही मध्ये.
इथे टाकू का ह्या उंबरावरनं?
हा टाकून बरोबर हे आहे बघा, हे पाठी, हे बघा
नदीमध्ये, नदीच्या साईडलाच मित्रांनो उंबराचं झाड आहे आणि ते झाड नदीमध्ये गेलेलं आहे. तर त्याच्यावरती जाऊन आता नदीच्या मध्ये टाकण्याचा प्रयत्न करतायत काका.
तर नदीला आता भरती आलेली आहे आणि या भरतीमध्ये पाणी वाढतं खाडीचं आणि या पाण्यामध्ये साईडला हे जी इन आहे ही टाकायची असते आणि मग थोड्या वेळाने ती ओढायची असते. ती जे बकऱ्याचं मांस किंवा पाय टाकलेले असतात त्याच्या वासाने Khekade येतात आणि मग ते त्या जाळीमध्ये अडकतात. अशा प्रकारे नदीच्या काठावरती झाडं असतील किंवा बांबूच्या खुट्या मारून वगैरे हे इन बांधली जाते.
हो, इथे एक वर्ष आम्ही जाळं लावलेलं होतं आणि हा उंबराची जो अशी ढोणका होती एवढी एवढी ला म्हणजे जोल जोल उचलत नव्हती, एवढी जड होती.
हां हां हां
आणि सगळं हे उपसून मासे बिसे धरून झाले आणि ते ढोणका उचलायला लागलेलं आहे.
हां हां
ढोणका उचलायला लागले जो त्या माशाने उड्या मारायला लागले ना, त्या घाबरले. म्हटलं कोण आहे ना कोण नाही. त्या तांबुशा माहिती आहे ना, त्या होत्या 7 तांबुशा होत्या.
हां हां. मग ते सोडलात आणि गेलात?
नाही धरलेल्या, एका तो हातच फाडला नव्हता.
हां <laughs> हां, तांबोशी म्हणजे ते अशी लांब लचक.
लाल लाल असते ती.
हां हां, माहीत आहे.
ती ती एक मोठी जवळजवळ 1.5-2 किलोची एक होती, त्याच्या खालोखाल होत्या 1 किलो 1.5 किलो अशा होत्या.
हां हां. इथे जाळं पण लावत असाल ना?
इथे लावता ना झालं.
हां.
जाडी मच्छी अशी अशी मच्छी पाय ह्याच पोडाला जास्त भेटते.
हो, इकडचे जे आहेत ना दोन तिथे एकत्र तिथं आणा सकाळी.
हा हा आहे इथं कोबरावरती आहे.
तर मित्रांनो, जाळ्या टाकून झालेल्या आहेत. एक 6 ते 7 जाळ्या टाकलेल्या आहेत ना मामा?
हो, 7 जाल टाकलेले आहेत.
6 ते 7, 7 8. आणि किती वेळात काढू ते आपण?
10-20 मिनिटामध्ये काढू.
10-20 मिनिटामध्ये. तर बघूया आता मित्रांनो आपल्याला किती Khekade सापडत आहेत ते. आम्ही पाणी आणि भाकरी घेऊन आलेलो आहे. थोडा वेळ भाकरी खातो एक 10 मिनटं आणि काढतो लगेच, दाखवतो तुम्हाला.
पहिला खेकडा सापडलेला आहे मित्रांनो, छोटासाच सापडलेला आहे.
धरशील का?
चावणार नाही ना?
चावल पर्यातली पत्कारते पण हिला पत्कार.
चावली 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 रे, जोरात चावली छोटी. मित्रांनो, खेकडा चावलाय आणि चावूनच धरलं नाही. हे बघा, त्याचा अंगडा तुटलेला आहे पण तरीसुद्धा चावून धरलेला आहे. एखाद्या वेळेस फोडताना म्हणजे सोडताना चावला असता जोरात, पण त्याने अंगडा सोडून टाकलाय. तर मित्रांनो, हा बघा किरवीचा जो खेकड्याचा जो डेंगा आहे तो आहे आणि चावला होता माझ्या हाताला. इथे हा बघा बाईट केला होता.
हा दुसरा खेकडा सापडलेला आहे मित्रांनो, तेवढाच सापडला आहे आपल्याला आता.
आता तर आम्हाला सुरुवात आहे भाऊ. तुम क्यों इतना हे कर रहे हो?
कसे टाकले?
ते त्या पिशवीत.
कोणत्यामध्ये? एवढाच गेला होता माझ्याकडे.
10 ते 15 मिनटं झाल्याच्या नंतर मित्रांनो काका आणि मामा दोघेजण चेक करतायत ते सारखे Khekade आलेले आहेत की नाही, ते इन वरती काढावी लागते. मामासुद्धा इथे चेक करतोय, हे बघा काढलेली आहे मामाने, काहीच नाही आहे मित्रांनो. इन थोडीशी वाकडी झालेली आहे, ती सरळ करून आता पुन्हा टाकेल. ऊनसुद्धा खूप लागतंय मित्रांनो, दुपारचे 2:30 वाजलेले आहेत आत्ता, ऊन भयानक आहे भरपूर.
वाकडी किती म्हणून
तर मित्रांनो हे बघा, मामाने ही ओढलेली आहे इन आणि याच्यामध्ये एक खेकडा सापडलेला आहे, इथे टाकलेली होती.
खेकडा आहे.
मित्रांनो जागासुद्धा व्यवस्थित असायला लागते. आता या ठिकाणावरून आम्ही शक्यतो दुसऱ्या ठिकाणी जाऊ.
हाती आहे काय, हातीचं गात बातच नाही करायची.
छोट्या छोट्या आहेत मित्रांनो. ऊन खूप झालेलं आहे, टोपी आणली होती म्हणून आता टोपी घातली. आता बघूया एक एक करून सगळ्या इनी काढून बघतोय आम्ही, तर किती सापडतात बघूया. आत्तापर्यंत 4 ते 5 सापडलेले आहेत. मामा गेलेला आहे ओढून बघायला,
काय रे?
तर आता मामाने काढलेले आहे इन. काका हां,
आला.
तर एक आहे खेकडा त्याच्यामध्ये. पुन्हा तिथे एक ओढलेली आहे आणि त्याच्यामध्ये एक सापडलेली आहे.
तरी मग बरे, एकदम भारी. काय नाही ना, काय होतं? काय असणार?
तर मित्रांनो, आम्ही एकदा पुन्हा जागा चेंज केलेली आहे. ज्या पहिल्या ठिकाणी एक 7 ते 8 छोट्या Khekade सापडलेले आहेत, त्याच्यानंतर आता दुसऱ्या ठिकाणी चाललेलो आहोत आम्ही. ऊन खूप लागतंय, बघताय तुम्ही, शेती आहे सगळी आणि समोर आहे गड नदी. तर तिथेच आम्ही आता त्या नदीच्या एका साईडला होतो, आता ह्या दुसऱ्या साईडला आलो आहे पुन्हा.
काय माहीत.
तर मित्रांनो, एकूण 8 इनी आहेत आमच्याकडे आणि आता आम्ही टाकून घेतोय त्या सर्व.
दिले काय बराबर?
बंद ह्यालाच खडी किती टाकला
तर मित्रांनो, आत्ता आम्ही पुन्हा नवीन जागी या इन टाकलेल्या आहेत आणि आता आम्ही सावलीमध्ये बसण्यासाठी निघालेलो आहे. पाणी आहे सोबत, तर सावलीत बसण्यासाठी निघालो आहे.
ये.
मित्रांनो, थंड आणलेलं आहे आणि नदीच्या काठाला बसून, पऱ्यामध्ये बसून काका आहेत, मामा आहे, बसलेलो आहोत आम्ही आता.
पेप्सी.
घरी असतं तर टाकले नसते वाटलं.
मगाशी जे पाणी होतं ते पाणी पूर्ण उतरलेलं आहे, ओहोटी सुरू झालेली आहे, पाणी गेलेलं आहे सगळं खाली.
भरले असते तुम्ही. भरत असणार नाही. पाच काय टाकले.
काय नाही पहिल्यात.
असे तरी गावाला पाहिजे, खाली नाही गेला पाहिजे.
मित्रांनो, हा बघा केवढा मोठा खेकडा सापडलाय तो. अजून एक सापडलाय याच्या आधी.
दोनच मोठे Khekade सापडलेले आहेत मित्रांनो आणि बाकीचे सर्व एक 7 ते 8 छोटे Khekade सापडलेले आहेत. आता आम्ही सगळ्या इनी काढून घेतलेल्या आहेत मित्रांनो, कारण भूक सुद्धा लागलेली आहे खूप आणि ऊन सुद्धा खूप झाले, त्यामुळे आता आम्ही निघतोय.
तर मित्रांनो, आता आम्ही निघालो आहे रिटर्न. दुपारी ऊन खूप झालं आहे, त्याच्यामुळे आम्ही आता निघालो आहे आणि संध्याकाळी परत येणार आहोत. तर आताचा हा मित्रांनो जो व्हिडिओ आहे तो तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू रात्रीच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.